राम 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 राम.
हे आमचे मित्र आहेत. अं, म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशीला आम्ही कॉलेजला होतो. रामहरी शेळके आता एस टी महामंडळात लागले आणि आम्ही बसलो दुकानात.
आज संपत आली बाबा आता नोकरी.
आता मस्त मजेत आहेत ते आणि देवाचा चांगलं काम करते ते. आणि खूप दिवसांनी आले दुकानात. आज हे त्यांनी ग्रुपवर बघितलं, आता हुंगणीचं घेऊन चाललेत, परत खत घेऊन चाललेत. तर कसं काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
खताचा खूप भारी रिझल्ट आंब्याला.
कशाला वापरलं होतं? आंब्याला वापरलं होतं. आंब्याला म्हणजे भारी रिझल्ट म्हणजे नेमकं काय झालं?
अय, वाढ झाली ना त्याची भरपूर.
भरपूर वाढ झाली.
हो
मग आता या हुंगणीसाठी जळून आहेत आंबे म्हणून हुंगणीसाठी चालले होते.
ते हो, कोंगणी रानामध्ये.
मग हुंगणी करा ना, मग आता समाधान वाटतंय.
हो हा, मग ते वाय ऐकलं नाही याच्यावर तुमच्या ग्रुपवर आपल्या.
पेस्ट बी चालली दातासाठी. ऐकलं ना आपल्या ग्रुपवर ऐकलं ना, मग आता बरंच बसला का?
नाही नाही, आता वापरायची मला ती, वापरल्यानंतर सांगतो ना मग.
परत ते माध्यम असं झालं की आपल्या गाठी भेटी ह्या निमित्ताने तरी झाल्या ना, नाहीतर आहेत का दोस्त अजून?
हां हा, मग कसं तर
नक्की दोस्त आहेत का? तर अशा पद्धतीने आमचे मित्र आहेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आम्ही कॉमर्सला होतो. हे लागले एस टी महामंडळात आणि आमचं बॅड लक म्हणले आम्ही इकडे बसलो. तर
बॅड ना ऑफर शेटची झाला ते लाखाव मोजित आहे ते.
काय सीट
<laughs>
तर एकदम असंच हसून खेळून आमचा व्यवहार असायचा. सगळी कंपनी भेटली की आज बी आनंद भेटतोय. तर अशा पद्धतीने आज आले ते स्वतःहून आले. तर धन्यवाद तुम्ही आलात आणि आनंद वाटला.
ओके,
जुने मित्र भेटल्यानंतर परत अजून जवान झाल्यासारखं वाटतंय.
राम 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 राम.
कॉलेजचे जीवन अजून आठवत आहे. बरं अवघड होता यो मी नव्हता अवघड. <laughs> धन्यवाद.